पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी रविवारी देशाला संबोधित केलं आणि बावीस सप्टेंबरपासून देशात बचत उत्सव सुरू होतोय अशी घोषणा केली आणि नवरात्रीच्या शुभेच्छा दिल्या. या बचत उत्सवानुसार आता देशात फक्त दोनच प्रकारचा जीएसटी असेल, तो म्हणजे पाच टक्के आणि अठरा टक्के. त्यामुळे अनेक जीवनावश्यक वस्तूंच्या किमती या कमी झाल्या आहेत. मात्र जीएसटीची ही दर कपात झालेली असतानाच सोनं खरेदीचं काय, त्यावर काही परिणाम होणार का, याबद्दल अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत आणि याबद्दल तज्ज्ञांनी आपली मतं नोंदवली आहेत आणि तीच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रसिता कांबळे आणि आपण पाहताय Loksatta लाईव्ह. देशात आजपासून नवे जीएसटीचे दर लागू झाले आहेत. त्यानुसार पाच आणि अठरा टक्के असा जीएसटी असणार आहे. त्यामुळे जीवनावश्यक वस्तू म्हणजे साबण, शॅम्पू, कार, गाडी, बाईक अशा अनेक वस्तूंच्या किमती ज्या आहेत त्या कमी होणार आहेत आणि सर्वसामान्यांच्या खिशाला जी कात्री बसत होती ती देखील आता बसणार नाही. म्हणजेच परवडणाऱ्या दरात ह्या काही वस्तू मिळू शकतात. जीएसटीची ही दर कपात झाल्यानंतर जशा जीवनावश्यक वस्तूंवरील दर कमी होणार आहेत त्याचप्रमाणे सोन्यांचे दर देखील कमी होणार का, त्यामध्ये काही सवलत मिळणार का, असे प्रश्न अनेकांनी उपस्थित केले आहेत. त्याचबरोबर या दर कपातीच्या दरम्यान सोनं खरेदी करावं का, त्यामध्ये गुंतवणूक काही करावी का, असे प्रश्नही अनेकांनी उपस्थित केले आणि त्यानुसारच तज्ज्ञांची मतं जी आहेत ती आपण जाणून घेणार आहोत. मात्र त्याचपूर्वी गेल्या आठवडाभरात सोन्याचे दर नेमके कसे राहिले आहेत त्यावर एकदा आपण नजर टाकूयात. गेल्या सात दिवसांमध्ये सोन्याचे दर जर आपण पाहिले तर पंधरा सप्टेंबरला सोन्याचा दर हा एक लाख दहा हजार सहाशे पन्नास रुपये होता, तोही प्रति दहा ग्रॅमसाठी. त्यानंतर सोळा सप्टेंबरला सोन्याचा दर हा एक लाख दहा हजार सहाशे वीस रुपये होता. त्याचबरोबर सतरा सप्टेंबरला हा सोन्याचा दर एक लाख दहा हजार तीनशे वीस इतका होता आणि अठरा सप्टेंबरला हाच दर कायम राहिला. त्यानंतर एकोणीस सप्टेंबरला हा दर एक लाख अकरा हजार शंभर रुपये इतका होता. त्यानंतर वीस सप्टेंबरला एक लाख बारा हजार तीनशे रुपये, एकवीस सप्टेंबरला हा दर एक लाख नऊ हजार सातशे पंच्याहत्तर रुपये इतका होता. यामध्ये उपस्थित केला जाणारा महत्त्वाचा प्रश्न तो म्हणजे जीएसटी कपातीचा परिणाम सोन्याच्या दरांवर होणार का? तर त्याचं उत्तर आहे नाही. व्यापारविषयक तज्ज्ञांनी दिलेल्या माहितीनुसार जीएसटी धोरणांमध्ये बदल झाल्यानंतर लोकांच्या हातात जास्त पैसे राहतील, त्यांची जास्त बचत होईल. अशा स्थितीत गुंतवणूक कुठे करायची हा विचार जर लोकांनी केला तर त्यांच्यासाठी सोन्यात गुंतवणूक करणं हा एक उत्तम पर्याय असेल. जर लोक गुंतवणुकीचा पर्याय म्हणून सोनं खरेदीकडे वळले तर उलट सोन्याच्या किमती आणखी वाढू शकतात असंही तज्ज्ञांना वाटतं.
त्याचबरोबर दुसरा एक प्रश्न उपस्थित केला गेला आहे तो म्हणजे सोनं खरेदी करण्याची ही योग्य वेळ आहे का? तर तज्ज्ञांच्या म्हणण्यानुसार तुम्ही जर लॉंग टर्म गुंतवणुकीचा प्लॅन करत असाल तर सोनं खरेदी हा एक उत्तम पर्याय आहे. खरं तर सध्या जागतिक स्तरावर अनिश्चितता आहे, त्यामुळे अनेक देशांमधल्या रिझर्व्ह बँका या सोन्याच्या खरेदीवर भर देत आहेत. त्यामुळे येत्या काळात सोन्याच्या किमती आणखी वाढू शकतात. त्यामुळे तुम्ही जर लॉंग टर्मसाठी प्लॅन करत असाल तर सोनं खरेदी हा उत्तम पर्याय आहे. मात्र मात्र शॉर्ट टर्मसाठी जर तुम्ही गुंतवणुकीचा पर्याय निवडणार असाल तर सोनं खरेदीसाठी सध्या तरी थांबा, असं मत तज्ज्ञांनी व्यक्त केलंय. या संदर्भातील वृत्त एनडीटीव्हीने दिलंय. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी याच महिन्यामध्ये जीएसटी संदर्भातील ही महत्त्वपूर्ण घोषणा केली. यापूर्वी जीएसटीचे शून्य, पाच, बारा, अठरा आणि चोवीस असे पाच दर टप्पे होते. मात्र यापैकी आता फक्त पाच आणि अठरा असे दोनच दर टप्पे ठेवण्यात आले आहेत आणि त्यानुसार स्वयंपाकघरातील साहित्य, इलेक्ट्रॉनिक वस्तू, त्याचप्रमाणे औषधं अशा वेगवेगळ्या जीवनावश्यक वस्तूंवरील जीएसटीचे दर कमी झाल्याने वस्तू स्वस्त होणार आहेत. केंद्र सरकारनं एकूण तीनशे पंच्याहत्तर वस्तूंवरील जीएसटीचे दर कमी केले आहेत. या वस्तू नेमक्या कोणत्या आहेत याची संपूर्ण यादी तुम्ही Loksatta डिजिटलवर जाऊन पाहू शकता. या संदर्भातील बातम्या तिथे प्रसिद्ध केलेल्या आहेत आणि त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तिथेही जाऊन तुम्ही पाहू शकता. आणि या संदर्भातील असेच अधिक व्हिडिओज पाहण्यासाठी Loksattaच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत राहा Loksatta live.